नमस्कार, मी रमाकांत सातगुडे आणि आपण पाहता समय संघर्ष news. आज धाराशिव जिल्ह्यातील किनी या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी आता थोड्याच वेळात गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे. ढोकी येथे रात्री मुक्कामी पालखी होती, तिथून सकाळी तेर मध्ये आली. तेर मध्ये दोन तासाच्या विश्रांतीनंतर हिंगजवाडीमध्ये एक अर्धा तास विश्रांती असते आणि तिथून आता किनी गावात येत आहे. आणि किनी गावामध्ये आपण पाहतोय पालखीच्या स्वागतासाठी रांगोळी आणि फुलाचा सडा टाकून अत्यंत आकर्षक असं आणि उत्साहात पालखीच्या स्वागताची तयारी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी पाहतोय सगळे भाविक भक्त आणि गावातील गावकरी पालखीच्या स्वागतासाठी अत्यंत उत्साहात आणि आतुरतेनं वाट पाहताना आपण बघतोय. अख्खं गाव, पूर्ण गाव या ठिकाणी जमलेलं आहे. आणि या गावचं वैशिष्ट्य पालखीच्या पूर्ण शेगाव पासून ते पंढरपूर पर्यंतच्या काळामध्ये हे गाव असं आहे, या ठिकाणी मराठमोळं जेवण, बेसन आणि भाकरीचं एक मराठमोळं जेवण त्या ठिकाणी पिठलं म्हटलं जातं. आणि मराठमोळ्या पद्धतीनं शेंगा, लोणचं अशा पद्धतीनं जेवण या ठिकाणी वारकऱ्यांना पालखीतल्या दिलं जातं. हे एक या गावचं वैशिष्ट्य आहे आणि ही पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. तर आपण पाहूया इथं स्वयंपाकाचा मराठमोळा स्वयंपाक कसा बेत केलेला आहे.
अशा नवीन नवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही किनी गावातील परंपरा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
या ठिकाणी आपण पाहतोय टेम्पो मधून भाकरी आणलेली आहेत आणि स्वयंसेवक गावातील कार्यकर्ते भाकरी टेम्पो मधून उतरवताना आपण पाहतोय. नाही माझं
चप्पल चप्पल बाहेर काढा, चप्पल काढा.
या ठिकाणी पाहतोय आपण, या ठिकाणी भाकरीचा ढीग लागलेला आहे. टेम्पो मधून आणून या ठिकाणी भाकरी जमा केलेला आहे. आणि हे इकडं बेसन बेसन बनवलेलं आपण पाहतोय. एक आगळा वेगळा बेत या गावामध्ये केला जातो. तर कसं स्वयंपाकाचं नियोजन केलंय त्याला ज्येष्ठ मंडळीकडून आपण जाणून घेऊयात. आता पालखीचा थोड्या वेळात आगमन होतंय आणि आपण इथं जे मराठमोळा बेत पालखीच्या वारकऱ्यांसाठी जेवणाचा केलेला आहे. भाकरी आहे, हे बेसन केलेलं आहे. तर का काय सांगाल, इतक्या भाकरी केल्या कशा, नियोजन कसं केलं भाकरी?
नाही, हे एकतर कसं आहे, हे पालखीचं आमचं बत्तीसावं वर्ष आहे आणि हे सर्व सर्व गावकरी आणि आमच्या आजूबाजूच्या परिसरातील जे गाव गाव आहेत ते सर्वांनी मिळून केलेलं आहे. कोणी एकट्या आमच्या गावात गावाच्या पण हे शक्य नाहीये. हे आम्ही काय करतोय, आम्ही प्रत्येकाकडून अन्नधान्य देणगी स्वरूपात घेतो आणि ते ज्वारीचं पीठ घरोघरी देतो आणि मग ते घरच्या प्रत्येक घरच्या माता माऊली ते स्वतः भाकरी करून आणून इथं देतात. तुम्ही समोर बघता, इथं आम्ही बेसन आम्ही स्वतः करतो. आणि हा उत्सव फक्त आमच्या किनीपुरता मर्यादित नसून परिसरातील दहा पंधरा गावं जे आहेत त्या गावा स्वरूप आता मोठा स्वरूप यायला लागलेला आहे याला.
आता टेम्पो मध्ये भाकरी आणलेल्या पाहिल्या, म्हणजे बाहेर गावून पण बनवून आलेले होते.
हो, काय होतं, आम्ही काय करतो की आम्ही आता या वर्षी पंचवीस क्विंटल ज्वारी दळून आम्ही घरोघरी प्रत्येक माता भगिनीपर्यंत आम्ही पीठ पोस्ट केलेलं आहे. त्या पिठाच्या पंचवीस क्विंटलच्या भाकरी, त्याचबरोबर ज्या काय प्रत्येक प्रत्येक भाविक भक्त येतात ते येताना पण स्वतः येताना कोणी पाच भाकरी कोणी अकरा भाकरी घेऊन असं येतात. तर हे म्हणजे मोजमाप नाही करू शकत इतक्या पद्धतीचं हे होतं. आणि आमच्या गाव आमच्या गावकऱ्यांचाही पूर्ण याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग असतो.
पंचवीस क्विंटल ज्वारीच्या पिठाच्या भाकरी
नाही, पंचवीस पेक्षा जास्त आहेत. आम्ही पंचवीस क्विंटलचं पीठ दिलंय आणि स्वतःहून त्या हे करून, आणि ते बाकीचे येणार तर ते वेगळं, ते जवळपास पन्नास क्विंटल पन्नासच्या पुढे जात आहे.
स्वतःहून तयार करतात. आता याला बेसन किती क्विंटलचं बनवलं?
बेसन आम्ही चार क्विंटल डाळीचं बनवलं.
चार क्विंटल. इकडं बेसन दाखवा, इकडं आपण बेसन पाहत आहे चार क्विंटल डाळीचं. तर हे डाळचं नियोजन कसं
नाही, हे सर्व देणगीतून घेतलेलं आहे. देणगीदाराने देणगी देऊन गावातून आम्ही सर्व अन्नधान्य घेऊन आणि फक्त आपण इथं बनवतो. आमचे जे व्हॉलंटियर आहेत सगळे ते एकत्र इथं बनव बनवलं जातं इथं.
एकत्र इथं बनवलं? हो, मसाला किती लागला असेल? चार क्विंटल डाळीचं बेसन, मसाला किती लागला असेल तो अंदाज?
दहा किलो दहा किलो मसाला आहे, शंभर किलो मिरची आहे, का कांदा आहे जवळजवळ पाच सहा क्विंटल कांदा आहे, वीस पंचवीस डबे तेल आहे.
शंभर किलो मिरची, पंचवीस देते.
हो,
ही बत्तीस वर्षाची परंपरा आहे कायम.
ही बत्तीस वर्षाची परंपरा आहे आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षी ही वाढत चालली आहे.
तर
फक्त काय आहे, आम्ही म्हणजे आम्ही पहिल्या बत्तीस वर्ष झाले, आम्ही पहिल्या वर्षीपासून एक संकल्पना सर्व गावकऱ्यांनी अशी राबवली होती की बऱ्याच ठिकाणी काय होतं, पालखी ज्यावेळेस आता शेगावहून निघते पंढरपूर पर्यंत, तर ते बऱ्याच ठिकाणी असं होतं की ते फक्त प्रसादाचा लाभ हा फक्त जे पायी वारीत चालतात त्यांना होता. पण सुरुवातीला एकमेव आमचं गाव होतं की जे वारकरी म्हणजे दर्शनासाठी सुद्धा परिसरातले जे भाविक भक्त येतात त्यांनाही आम्ही प्रसादापासून वंचित ठेवत नाही. जे प्रत्येक जण येतो तो प्रत्येक जण प्रसाद घेऊन जातो, त्यामुळे स्वरूप वाढत चाललेलं आहे.
आणि निश्चितच प्रत्येक ठिकाणी गोड धोड केलं जातं.
हो, नाही, पण मराठमोळं म्हणजे कसं आहे, मराठमोळं म्हणण्यापेक्षा हा श्रींचा प्रसाद आहे, हा त्यांच्याच आवडीचा आहे, तोच आम्ही करतोय.
इथे एक मराठमोळं जेवण असल्यामुळं धन्यवाद आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.